क्रांतीवर वृक्षारोपण करून पर्यावरण दिन साजरा. क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड सहकारी साखर कारखाना कुंडल इथं संचालक मंडळांकडून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. प्रत्येक वर्षी कारखान्याच्या माध्यमातून पर्यावरणपूरक विविध उपक्रम राबवण्यात येतात. यंदाही पर्यावरण दिनाचं औचित्य साधून हे वृक्षारोपण आम्ही करत आहोत. औद्योगिकरण, रस्ते रुंदीकरण अशा अनेक कारणांनी झाडांची संख्या कमी होत चालली आहे. परिणामी हवेतील ऑक्सिजनचं प्रमाण देखील घटत आहे. आपली पिढी व पुढील पिढ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं वृक्ष लागवड करणं ही आपली जबाबदारी असल्यानं जास्तीत जास्त झाडे लावावीत, असा संदेश यावेळी संचालक मंडळानं दिला. या कार्यक्रम प्रसंगी कारखान्याचे संचालक बाळासो विभूते, जितेंद्र पाटील, अनिल पवार, दिलीप थोरबोले, कार्यकारी संचालक अप्पासाहेब कोरे, शेती अधिकारी दिलीप पार्लेकर, पर्यावरण अधिकारी सागर पाटील यांच्यासह इतर विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.